कोणता कूलर आहे गड्या माया पोरीच्या घरी? हं? थंडी थंडी हवा लागून राहिली. माझ्या घरी तर मला पंखे लावून देत नाही माहिती. हं? बिल येते म्हणते बिल. इथं पोरीच्या घरी मस्त थंडी गार हवा लागून राहील. चांगली झोपतो आता, चांगली आराम करतो मस्त. पोरीच्या घरी मस्त आराम करतो आता. सांग बाई, मग आई त्या घरात जाऊन झोपली. आता बुडीला काय अलग झोपा लागते? आमच्यापाशी येऊन झोप ना म्हणा आता. हं? त्या घरात पंखा अलग चालू, या घरात पंखा अलग चालू, वैशालीच्या आणि पाहुण्याच्या खोलीत पंखा अलग चालू, तीन तीन पंखे, तीन तीन लाईट. किती लाईट बिल येईन या महिन्यात? नाही बाई, सांग बाबा, किती खर्च वाढीन? आ, मी काय म्हणतो? आ?
झोप आता, झोप आता संगीता, झोप आता.
अहो, काय झोप झोप लावलं तुम्ही? काय झोप झोप लावलं? हा, या घरात पंखा अलग चालू आणि त्या घरात पंखा अलग चालू आणि आई त्या घरात जाऊन झोपली अलग, त्या घरात पंखा अलग चालू, एवढे पंखे चालू, लाईट बिल किती येईन?
काय झालं संगीता? रात्रीची बडबड करून राहिली, काय झालं?
अहो, काय काय झालं, काय झालं? पहा ना, माझी आई अलग झोपली तिकडल्या घरात.
झोपू दे ना मग, झोपली तर झोपू दे ना.
काय झोपू दे? किती लाईट बिल येईन? या घरात अलग, त्या घरात अलग, त्या घरात अलग. अन का म्हटलं वैशालीन पाहुणा म्हटलं, पा बरं पाहुणा भला माझे नाही म्हटलं, त्याला काकी पाहिजे, दूध पाहिजे, अमकं पाहिजे, ढमकं पाहिजे.
चुप बस जराशी, आरामशीर बोलत जाय. ऐकीन तुझी आई, ऐकीन तर काय वाटीन तू आईले? पाहुणा ऐकीन, जवळ ऐकीन तर काय वाटीन त्याईले? हा, काय वाटीन काय? पाहुणे आहेत ती, 2 दिवस आले आपल्या घरी.
काय आले बापा, 2 दिवस आले, माई माय परमनंट आली. माझ्या भावानं मला हाकलून दिलं, वागत नाही म्हणते मायले तो, तर मायले वागून जीवार आलं, हाकलून दिलं. परमनंट आली ती, 2 दिवस, 2 दिवस खायला आली.
नाही नाही, हाकलून कशाला ती हो? कोणी माईला हाकलून देत असते काय? एवढा थोडी काही तो बेकार आहे.
अहो, लय बेकार हरामी आहे तो, हाकलून दिलं त्यांना माय मायले. माई माय सांगे ना मला हाकलून दिलं म्हणे, मग परमनंट आली म्हणे त्या घरी, आता त्या घरी राहतो म्हणे. गोळ्या सरल्या म्हणे माया, दवाईला गोळ्या आणायला लाव म्हणे. हा, गोळ्या का स्वस्त आहेत का तिच्या? त्याला खर्च कुठून करता आपण?
हा, चुप बस, चुप बस, काही बोलू नको, वाईट वाटेल स्वतःले. सकाळून मी आणून देईन मामीची गोळ्या, झोप आता.
सांग बाई, आ पोराला केक प्रॉपर्टी दिली म्हणा बुडे मनाची, आम्हाला काय दिलं? ते का फुकाची वागू का तिले? त्या पातवाला मम्मी संग दर्शनाले जा देवीच्या, पातूरच्या देवीच्या दर्शनाले जा आता रुद्रांशले घेऊन. हो, रुद्रांशचे पहिले नवरात्र आहे, हाय की नाही रुद्रांश?
काय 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 करू राहिला? बदमाश. आवाज आशा केव्हा बाई बाबूले, बाबूले भूक लागली. घे बरं बाबूले आशा. काय झालं आई, रडून राहिला काय रुद्रांश? हो बाई, आता रडू राहिला. लय वेळचा आहे हो माझ्याजवळ. आता भूक लागली शिन त्याले आशा. आता गाई पाण्यावर आल्या बरं. आता घे बापा घे आता. हा पाच आता उचक. काय करून राहिली तू? काय करून नाही तिकडे काय करून राहिली तू? काही नाही आई, मी थोडंसं ते देवाजवळचं आवरलं, रांगोळी वगैरे काढली आणि शोभाताई धापडे करून राहिल्या आणि मोठ्या ताई ते मोठ्या ताईचं ते चालू आहे भांडे वगैरे घासणं. बाकी काही नाही, वरवर वरवर करते मी आता, जास्त करू देत नाहीत मला त्या कामं. हो, जास्त उचल खाचल काही करू नको बाई, हा उचल खाचल नको करू. घे ना गेले आता पाच ना. हो द्या. <laughs> लागली भूक. आता पाच आई मी अर्धा घंटा झाले फक्त पाच जण तिकडे गेली. लगेच भूक लागली आहे पोराले, लगेच भूक लागते आई याले. काय हो भूक लागते म्हणजे? काही आहे तुझं लेकरू आहे, हं? भूक लागेल नाही तर काय त्याले? कशी आहेस तू आता? लेकराला कसं माशी उडली की भूक लागत असते बाई. तू म्हणतो भूक लागते, भूक लागेल नाही तर काय? तो का मोठा माणूस आहे काय? हो नाही आई, ते ताई म्हणून राहिले तेव्हा शोभाताई की आपलं दरवर्षी आपण देवीला जात असतो पातूरच्या, तर कधी जायचं आईला विचारून घे. तर कधी जायला लागतं आई देवीला मग? काय वा आता आता ठरवा ना बाई तुमचं सगळ्याचं. आता ते कोणाचं काय काय अजेंडा आहे? हं? का तुमचं तारखा गिरखा कसं नवरीचं आता नवरी सगळे 9 दिवस देवीचे देवीच आहे तर कधी एक दिवस चाललं जाऊ दर्शनाला सगळे सगळे बाबुली घेऊन जाऊ. मी तेच म्हटलं बाबूला आता रुद्रांशले की दर्शनाला नाही लागेल म्हटलं पातूरच्या देवीच्या, एक दिवस चाललं जाऊ. हा ठरवा तुम्ही आता, सांगून जरा रमेश तो गाडी सांगते मग. बरं मग पाय, मग आम्ही तिघी जणी ठरवतो मग कोणता दिवस काढायचा कोणता नाही. हो ठरवा. माया काय म्हाताऱ्या माणसाचं बसली की चालली गाडी बाबूंनी, आहे की नाही बाबू? <laughs> घे बाबा गेले आता. हो द्या द्या.
चल वैशाली, येतो मग मी, येतो संध्याकाळी, लवकर येतो संध्याकाळी. चालतं ना मग देवी पाहायला?
अहो लवकर यायचा, संध्याकाळी जाऊ मग आपण देवी पाहायला.
हा, हो. आणि वैशाली, हे बघ, संध्याकाळी पनीरची भाजी कर. काय ना, बाबाला पनीर आणायला लाव आणि पनीरची कर. बरेच दिवस झाले पनीरची भाजी नाही खाल्ली. मी आलो म्हणजे आपण जेवण वगैरे करून घेऊ संध्याकाळी पटकन आणि मग जाऊ. म्हणजे कसं बाहेरचं खाल्ल्यानं तुला माहिती आहे तब्येत खराब होती माझी, जास्त बाहेरचं पण पचत नाही मला. तर बाहेर तर काही खाणार नाही मी, करून जेवण करूनच जाऊ. तुला वाटलं तर तू खाऊ शकते बाहेरचं. बाय.
हो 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 हो, बाय बाय. काय म्हणे वैशाली पाहुणे? हा काय म्हणे? काही नाही बाई, पनीरची भाजी करतो म्हणे, पनीरची भाजी करतो म्हणे संध्याकाळी. संध्याकाळी आम्ही देवा पाहायला चाललो ना आज, तर मग पनीरची भाजी करतो म्हणे संध्याकाळी. जेवण करून जाऊ मग. कसं ठेवायचं बाहेरचं नाही चालत ना बाई, चालत नाही बाहेरचं. तर मग सहन पोटाला द्यायच्या, म्हणून मग घरून जेवण करून जाऊ म्हणे.
बापा, पनीरची भाजी? माय बाई, लय शोक आहे वैशाली पाहुण्याची, लय शोक आहे तर. हं? पनीरची भाजी येन तेन ते, वा रे वा. हा, एवढं थोडी चालते काही काही नाही. हो, ते नाही जमत. आलू पडले घरात, त्या आलूची भाजी कर मुकाट्यानं आणि बाहेर झाले बाहेरच खाऊन घ्या ना. पोटाला पचत नाही. असं कसं पचत नाही नाही पोटाला? जेवण ना का जेवण माणूस पचत नाही का? म्हातारा झाला काय पचत नाही? आई, पण काऊन काय काय प्रॉब्लेम आहे तुला? पनीरची भाजी केली तर काय प्रॉब्लेम काय आहे तुला? प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहे मध्ये. प्रॉब्लेम काय आहे म्हणते तर. वा वा वा, तर लाज वाटते ना तुले? हा, बापा फक्त पेन्शन आहे, फक्त पेन्शन. त्या भरोशावर घर चालू आहे म्हटलं. हा, दोघं जण आम्ही, आमचा पोरगा शिकून राहिला, ते लग्न करून दिलं ना मग आम्ही, ते लग्न करून दिलं ना, मग त्यांच्या नवऱ्याच्या घरी जाय ना. हा, किती खर्च सांगू राहिले हो बापाले. एक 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 काय 500-500 रुपयाचं, किती रुपयाचं आणलं तिथं खायले जाऊ ना ठाऊ त्याले. आता लगे पनीरची भाजी कर, अमक कर, ढमक कर, टमक कर. हा, गट्ट्या पाहिजे खायला नुसतं गट्ट्या. हा, लाईट बिल येईन ते अलग, खाणं पिणं अलग. इथं काय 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 पैसे काय झाडाला लागले काय हो? हलवे की पडले, हलवे की पडले. वाव शायना तोंडाची पोरगी ती हिताच्या असतात म्हटलं, बापाचं हित करतात, नवऱ्याला लुबाडतात. बापाला लुबाडून राहिली व. हा, बापाला लुबाडून राहिली तू तर उलट्या डोपशाची. आई, तू काय बोलू राहिली तुला माहिती नाही का? तू काय बोलू राहिली तर? तू काय बोलू राहिली आई? मी तुझी पोरगी आहे म्हटलं, स्वतःची पोरगी. तू असं बोलू शकतो पोरीला आई? पोरगी आहे त्या डोपशाला नाचू का तुले? लग्न झालं त्या खर्च झेलला, शिकवलं तुले, चांगलं घर पाहून दिलं. एक रुपया आणत नाही तिकून बुवारी तिकून देते सार. पोरगी आहे, पोरगी आहे करते मला. काय एक रुपया आणत नाही आई? 50,000 रुपये भरले म्हटलं जयचे 50,000 रुपये. अहो माय बाई, काय झालं हो? दोघी मायली कोण अशा भांडून राहिल्या? अहो संगीता, पाहुण्यानं गोळ्या आणल्या का बाई मायाव? थांब बाई तू थांब बरं. कोणाला सांगून राहिली हो 50,000 भरले तर? कोणाला सांगून राहिली? हा, किती केलं बा तुझं? 50,000 काढून राहिली माय बाई. माय 50,000 रुपये काढले ना का स्वतःच्या भावाचे 50,000 रुपये काढले? काय नवाई केले हो भरले तर? काय नवाई काय केलं? जगा वेगळं केलं काय? जगा वेगळं केलं? जगा वेगळंच केलं आई. पोरीचं खातं तुला वाटत नाही जरा शिकतील लाज? आता माय बाई लाज काढतो तू वैशे? बाई लाज काढतो बोऱ्या वानाच्या, बाई लाज काढतो. माय बंग भांड जावं माय बाई. पहिले पाहुण्याला गोळ्या सांग बाई माय. आई, तुला काही वाटत नाही का वा पोरीचं खातं? हा, पोरीचं खातं वाटत नाही का तुला काही? जवायला सांग, जवायला सांग. तुला पोरगा आहे ना, देवा दिला ना तुला पोरगा. सांग ना मग त्या पोराला गोळ्या. तुला काय सांगून राहिली जवायचं खातं? आता माय काय होते वा? नुसतं गोळ्या सांगितलं तर काय होते? लाज नाही वाटत तुले? लहानचं मोठं केलं, लग्न करून दिलं, लाज नाही वाटत तुले? हा, आणि लगे मायला नुसतं गोळ्या आणल्या तर काय होऊन राहिलं? ते नाही का त्या पोरीचे 50,000 रुपये घेतले? मी फक्त तुला गोळ्याच मागितल्या. चालली मोठी पोरीच्या घरी गेली, मस्त राहिली महिनाभर, गट गट खाल्लं तूप दूध रोटी मस्त. हं? आणि लगे माया आली तर जीवावर आली तिच्या शाकट्या पोळ्याची. तुले चालते, मला चालत नाही काय?
तुला कोण सांगितलं हिच्या घरी राहिली मी? असं हिनं सांगितलं है ना? हिनं सांगितलं, वैशीनं सांगितलं, वैशीनं. काय पाय, फालतूपणा करू नको. शोभलं का तुला हे संगीत आहे? तुला चालते की नाही? त्या कलियुगात सगळं चालते, सगळं चालते. आता मी त्याच जवळ राहील. तू कशी पोरीची दाखवतो पोरीवर? हा, तू शाप दाखवतो पोरीवर, नाही दाखवलं तर कोण जीवावर देते? तू त्या पोरीचं खाणं चालते, हा, मला तुझं खाणं चालत. वा बाबा, शायना मानाची. हं? पोरीच्या घरी किती नखरे केली ती. ते पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, जवळ लुबडायला चालली मोठी. हा, तिले बी सासू आहे, सासरा आहे, ननद आहे, तिले बी घर परिवार आहे. तर तुले तिले बी आहे. ते तिले हे केलं काय? कधी उलट शिकवलं, पट्टी पडवली, उलटी पट्टी पडवली. हं? असंच शिकवलं काय माहिती तुले? तू मुळातच खराब आहे, त्या मुळचा स्वभावच खराब आहे. मी तुला पहिले चांगपासून चांगलंच शिकवलं, पण त्या घेतलंच कुठी संगे, घेतलंच कुठी तुया तुला घेताच नाही आलं, तुले घेताच नाही आलं आणि पुरले उलटी पट्टी पडतो. त्या सुखी संसार मोडतं तिचं. चल पोळ्या माया. हे पाय वैशाली, तू काही ऐकू नको या बुढीचं, या बुढीचं भांडण लावून येतात, समजलं काय? सासू ती बिमार असो का काही असो, ते ती तुझं कर्तव्य करणं तिचं, ते तुझं कर्तव्य आहे. ते तू पाहत बस काय करायचं काय नाही करायचं. पण तू आज रात्री काही द्या बाहेर घ्या बाहेर जायला लागत नाही. आज रात्री पाहुणा आणि तू चालली जाय.
आई, तुम्हाला हाकलून देऊ राहिली घराच्या बाहेर आई? हा, तुम्हाला घरावर हाकलून देऊन राहिली आई?
हो, हाकलून देऊन राहिली मी तुले, समजलं काय? हाकलून देऊन राहिली. काय म्हणत आहे तुले? लग्न करून दिलं ना तुया, आता परकी झाली तू, पोरगी पराया धन असते म्हटलं.
आई, तुला आता समजते? आई, तुला आता समजते? आता सांगतो मला तू हे. तू ज्यावेळेस माझ्या घरी येऊन राहिली त्यावेळेस नव्हती का मी परकी? त्यावेळेस नव्हतं का माझ्या घर परक?
माय बाई, 2 दिवस मायला काय वाटलं तर काढून राहिली का हो? शाकते काय ना पडायची, मला काहीच माहित नाही. तू आज चालली जाशील तुझ्या घरी, म्हणजे चालली जाशील. एवढा खर्च माझ्यातून उचलला जा. चल पोळ्या माया. हे पाय वैशाली, तू काही ऐकू नको या बुढीचं, या बुढीचं भांडण लावून येतात, समजलं काय? सासू ती बिमार असो का काही असो, ते ती तुझं कर्तव्य करणं तिचं, ते तुझं कर्तव्य आहे. ते तू पाहत बस काय करायचं काय नाही करायचं. पण तू आज रात्री काही द्या बाहेर घ्या बाहेर जायला लागत नाही. आज रात्री पाहुणा आणि तू चालली जाय.
आई, तुम्हाला हाकलून देऊ राहिली घराच्या बाहेर आई? हा, तुम्हाला घरावर हाकलून देऊन राहिली आई?
हो, हाकलून देऊन राहिली मी तुले, समजलं काय? हाकलून देऊन राहिली. काय म्हणत आहे तुले? लग्न करून दिलं ना तुया, आता परकी झाली तू, पोरगी पराया धन असते म्हटलं.
आई, तुला आता समजते? आई, तुला आता समजते? आता सांगतो मला तू हे. तू ज्यावेळेस माझ्या घरी येऊन राहिली त्यावेळेस नव्हती का मी परकी? त्यावेळेस नव्हतं का माझ्या घर परक?
माय बाई, 2 दिवस मायला काय वाटलं तर काढून राहिली का हो? शाकते काय ना पडायची, मला काहीच माहित नाही. तू आज चालली जाशील तुझ्या घरी, म्हणजे चालली जाशील. एवढा खर्च माझ्यातून उचलला जात नाही वैशाली, समजलं ना?
आजी, पाय आजी, नाही कशी बोलते आजी? काय मला घराच्या बाहेर काढून देते आजी. माई आई कशी बोलते. माया घरी आली, मस्त राहिली. माझ्या नवऱ्या म्हणजे नवऱ्याला पैसे मागे मागते माग गट्टा गोड लागला माझ्या आईले माया. आता म्हणते घराच्या बाहेर चालली जाय आजी. हे पाय आजी, हे बी कोणाची तरी पोरगी आहे आजी. ती असंच केलं काय व? का मायला घराच्या बाहेर काढलं का तिया कधी? किती अज्जत आहे मी माय.
रडू नको, रडू नको वैशाली. तुले समजलं की नाही बाई आता की घर घर असते. लग्न झाल्यावर सासू सासरे सासू सासरे असतात, मायबाप नसतात बाई आपले बाई. हा ती मायच बेकार आहे, भाऊजी यायचीच बाकी आहे. काय करतो अशा मायचं? हं? जाऊ दे, चालली जाय त्या घरी. ती सासू लय साजऱ्या स्वभावाची आहे. हा दोन दिवस सेवा केली सासूची तर काही फरक नाही पडत. आता वैशाली, लहानपणापासून पोरीले हे सांगण्यात येते की सासू बेकार आहे, सासरा बेकार आहे, ननद बेकार आहे. अहो एखादी संग होते बाई तसं, एखादी संग होते. सगळंच घर बेकार नसते, सगळंच सासूची जातच बेकार नसते. एकाची असली म्हणून का सगळ्याची बेकार झाली का बाई मग? हं? तर आपल्या आपल्या नशिबाचा भाग असते बाई. ते घर चांगलं आहे, ती सासू चांगली आहे, पाहुणा चांगला आहे, सगळे चांगले आहे. हा तू कोण अशी करतो खराब त्या मायचं ऐकून घरपडे धंदे करतो. जाय बाई त्या घरी जाय, सुखान संसार कर. इलीच्या हालवर सोडून दे. हे कुत्री आहे, तिचे हाल कुत्र्यासारखेच होतील. अशी ना माई पोरगी, मला नाही फरक पडत. कोणाची झाली नाहीये, ना लेकराची झाली ना मायची झाली ना नवऱ्याची झाली, एकटीच राहते ते कुत्री. तू जाय बाई त्या घरी आणि जाय येण्याच्या बाद ते धंदे करू नको आणि इले पैसा देऊ नको. ते किती कमीच पडते, जवायचं खाते आराम कर. समजलं का बाई? जाय माय जाय, राब निरा जाय बाई.